माता भगिनी उपस्थित, सोलंकरवाडी आणि आरण या परिसरातून आलेले सर्व सन्माननीय शेतकरी, तरुण मित्र, सर्व ग्रामस्थ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या नवीन निवडून आलेल्या सर्व सदस्य आणि सदस्य प्रतिनिधी दोघांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. कारण सदस्य प्रतिनिधी एवढ्यासाठी म्हणावं लागतं की बऱ्याचशा ठिकाणी सदस्य काही महिला सदस्य असल्यामुळं प्रत्यक्षात सगळ्या कार्यक्रमाला येऊ शकत नाहीत, पण तरी सुद्धा बऱ्याचदा ह्या सगळ्या भगिनींची नावं घ्यायला आपल्याकडली जरा पुरुष मंडळी जरा कच खातात. पण माझं या निमित्ताने म्हणणं आहे की 50% वाटा ही महिलांचा आहे आणि त्याच्यामुळं नाव घ्यायला किंवा सांगायला लाजू नका. आयुष्यभर त्या सगळ्या महिला भगिनी आपल्यासोबत आयुष्य घालवायला येते, तर आपण पुरुष मंडळीनं थोड्या थोड्या गोष्टीसाठी ह्या गोष्टी थोड्याशा पाळणं गरजेचं आहे. आपण सन्मानाने वागवणं गरजेचं आहे. पुरुषांनी इतकीच किंमत आज महिलांना आहे, पूर्वीही होती आणि पुढेही राहणार आहे. आणि त्यामुळं सगळ्यांना एका ह्याच्यावरती इथून पुढच्या काळात आपण सगळ्यांनी बघणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी जी साथ दिली त्याबद्दल सर्वांचं सर्वप्रथम या निमित्ताने मी मनापासून आभार मानतो. आज या सत्काराच्या निमित्ताने शंभूराजे असतील, शिवाजी नाना असतील, यांनी सोलंकरवाडीच्या पाण्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी काय मागण्या केलेल्या आहेत आणि त्यांची भाषणं चालू असताना मी सीना म्हाडाच्या अधिकाऱ्यांनाही फोनवर बोलत होतो. सोलंकरवाडीमध्ये आता सध्या वड्याला पाणी यायला कुठल्याही पद्धतीची अडचण नाही, पण जे पीडीएन चालू होणार आहे ते पीडीएनचं काम पूर्ण झालेलं आहे, पण मागच्या बाजूला एका ठिकाणचा स्लॅब राहिलेला असल्यामुळे त्या पीडीएनला अजून एक महिना ते स्लॅब पूर्ण होऊन त्याच्यात पाणी सुटायला महिनाभराचा अवधी लागणार आहे. पण एवढंच या निमित्ताने सांगतो की जवळपास 31 मार्च पर्यंत ते काम पूर्ण होऊन आपल्याला पीडीएनला पाणी सोडायला कुठलीही अडचण राहणार नाही.
sina madha उपसा सिंचन योजना गेले 22 वर्ष दादांच्या माध्यमातून चालत होती. आता आपण ह्या वर्षी थोडीशी लेट चालू झाली. लाईट बिलाचा विषय होता, त्याच्यासाठी आपण कारखान्यातून दादांवर चर्चा करून 20 लाख रुपयाचा चेक दिला, योजना चालू झाली. पालकमंत्री आपले जयाभाऊ यांनी सगळ्यांना सांगून ती योजना चालू केली, परंतु त्याच्यामध्ये आज जवळपास 8 पंप चालू झालेले आहेत. चालू झाल्यानंतरही काय अडचणी आलेल्या होत्या, पुन्हा कारखान्याच्या लोकांनी त्या दुरुस्त केल्या आणि आज 8 पंप चालू आहेत, अजून 1 पंप नादुरुस्त आहे. येणाऱ्या 2-3 दिवसाच्या कालावधीमध्ये कारखान्याच्या लोकांकडून त्या पंपाची, नव्या पंपाची दुरुस्ती झाली तर नवा पंप ही येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये चालू होईल. आणि ह्या वर्षीची परिस्थिती धरणाची चांगली आहे, कारण सोलापूरला पिण्याच्या पाण्यासाठी दुसरी पाईपलाईन चालू झाली आणि म्हणून नदीमध्ये दरवर्षी 24 TMC पाणी जात होतं, ते ह्या वर्षी जवळपास 12 TMC पर्यंत पाणी जाईल आणि 12 TMC वाचल अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं संपूर्ण उजनी धरणावरती जी पाण्याचा सगळे योजना चालू झाल्यानंतर ताण असतो, ती ह्या वर्षी मात्र sina madha उपसा सिंचन योजनेला एप्रिल एंड पर्यंत तर कुठल्याही पद्धतीची चालायला काही अडचण नाही. आता योजना चालू झाली, पूर्ण आपला फुटबॉल उघडा होईपर्यंत आता काही योजना बंद होणार नाही. आणि त्यामुळे ह्या येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये जेवढं काही सगळा भाग आहे, मध्ये आपण पावसाळ्यात जसं धरण भरल्यानंतर भिजवतो त्याच पद्धतीनं आपल्याला ह्या रोटेशनला सुद्धा चांगल्या पद्धतीनं पाणी देता येऊ शकतंय आणि त्या बाबतीत कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही. आपण सोलंकरवाडीच्या वाड्यात सुद्धा आता फोन करून सांगितलंय पाणी सोडण्याच्या बाबतीमध्ये, तीही आता ह्या रोटेशनला सोलंकरवाडीच्या वाड्यामध्ये पाणी सोडायला थोडा गावकऱ्यांनी थोडा प्रयत्न करावा लागणार आहे. जिथं जिथं अडचण येईल त्या त्या ठिकाणी मला फोन करून सांगा. आपण या रोटेशनमध्ये वड्याला पाणी जर सुटलं तर निदान उन्हाळ्याच्या ह्या वर्षीचा उन्हाळा तरी चांगल्या पद्धतीनं जाऊ शकेल. आणि अशा पद्धतीनं सगळ्याच मोडणी वित्रिकेवर पलीकड खाली माढा सगळ्याच भागांमध्ये पाणी येण्याच्या बाबतीत कुठल्याही पद्धतीची अडचण नाही. sina madha उपसा सिंचन योजनेला जवळपास अजून 350 कोटी रुपयाची गरज आहे.
आणि बावी, अंजनगाव, तुळशी, परितेवाडी ह्या गावांचा समावेश झालेला असल्यामुळे ह्या नवीन 350 कोटी रुपये जर आपल्याला निधी मिळाला तर पुढच्या कालावधीमध्ये ही योजना पूर्ण होण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. आणि हे 350 कोटी रुपये निधी मिळवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ यांच्या माध्यमातून आमचा प्रयत्न चाललेला आहे की येणाऱ्या काही कालावधीमध्ये आपल्याला sina madha उपसा सिंचन योजनेला चांगल्या पद्धतीचा हे राहिलेला जो निधी आहे तो उपलब्ध करून देण्यासाठी पालकमंत्र्याचाही सातत्याने पाठपुरावा चालला आहे. आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे ह्यासाठी भेटायला वेळ मागितलेले आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये ह्या sina madha उपसा सिंचन योजनेच्या राहिलेल्या कामांचा निधी सुद्धा मिळण्याबाबत कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही, जेणेकरून जी राहिलेली कामं आहेत सिंचनाची ती पूर्ण करण्याच्या दृष्टीनं निश्चितपणाने पुढच्या कालावधीमध्ये मदत होणार आहे. या सत्काराच्या निमित्ताने अधिक न बोलता या कार्यक्रमाच्या निमित्ताने जी जी काही राहिलेली कामं असतील ती सुद्धा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे. या झालेल्या निवडणुकीमध्ये किंवा मागच्या निवडणुकीमध्ये काही लोकांच्या चुका झालेल्या असतील, माझी त्या बाबतीत सुद्धा सगळ्याला विनंती आहे, झालेल्या निवडणुकीतही थोडं कोणाकडनं राहिलं असेल तर त्याला विनाकारण त्रास द्यायचा भूमिकेतनं आपण कोणी प्रयत्न करू नका. शेवटी ही सगळी मंडळी काही ना काही कोणाच्या ना कोणाच्या सांगण्यावरनं फसलेली असते आणि त्या लोकांना आपण भेटून त्या दुरुस्त्या होऊ शकतात आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे. जे काय झालेलं असेल, थोडं बहुत चुकलं असेल, त्या सगळ्या गोष्टी माफ करून पुढे गेलं पाहिजे आणि जी काय आपली राहिलेली काम आहे ती पूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये प्रयत्न केला पाहिजे. ऊसाच्या बाबतीमध्ये सुद्धा विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या माध्यमातून आपण ह्या वर्षी बऱ्याचशा नोंदीच्या बाबतीमध्ये अडचणी आलेल्या आहेत आणि जवळपास 1-2 महिने अजून थोडं मला एखाद्या वेळेस दादांकडे जावं लागेल 1-2 महिने, त्यानंतर माघारी आल्यानंतर आपण गावगाव कॅम्प लावतोय आणि त्याच्यात थोडा बदल पण ह्या वर्षी आम्ही म्हणजे मी स्वतःच त्यात बदल करायसाठी प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये आपण QR code सगळ्या लोकांना जाहीरपणाने पेपरला पाठवणार, ज्यांची लागण झाली त्यांनी ती स्कॅन करायचा आणि स्कॅन केल्यानंतर स्वतः सेल्फी त्याच्या शेतात काढली की त्याचं जिओ टॅगिंग होणार आणि स्वतःची नोंद लागणार, कच्ची नोंद.
म्हणजे ज्याला कोणाला नोंद द्यायची त्यानं स्वतःच्या मोबाईलने जरी फोटो काढला तरी त्याची नोंद लागली पाहिजे किंवा त्याची दखल कारखान्यापर्यंत म्हणजे घेतली गेली पाहिजे. अशा पद्धतीचं आपण नवीन सॉफ्टवेअर त्याला ऍड करतोय की जेणेकरून लोकांना चिडबॉय आला नाही, मी फोन केला त्यानं उचलला नाही, ह्या गोष्टीच्या अडचणी थोड्या बहुत कमी करण्यामध्ये आपल्याला प्रयत्न करायचा आहे. जेणेकरून स्वतः फोटो काढून नोंद दिल्यानंतर त्याची नोंद पक्की करण्यासाठी मात्र त्या जेवढ्या नोंदी आहेत त्या नोंदी पक्क्या करण्यासाठी चिडबॉयला त्या ठिकाणी यावं लागेल आणि त्या दृष्टीनं आपण येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये तसं नियोजन करणार आहे, जेणेकरून कोणाच्या नोंदी, ऊसाच्या बाबतीतल्या अडचणी आणि गावगाव आपण बैठका घेऊन ह्या सगळ्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे. थोड्या बहुत काय का चालवत असताना काही झाल्या असतील चुका, त्याही आपण दुरुस्त करू आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये जी जी काही कामं असतील, गावातल्या विकासाच्या बाबतीतले असतील, इतर कामं असतील, ही सगळी सोडवण्याच्या दृष्टीनं आपण आता राज्यामध्ये मुख्यमंत्री आहेत, जिल्ह्यात पालकमंत्री आहेत, ह्या दोघांच्या माध्यमातून जेवढा काही विकास आपल्याला शक्य आहे तेवढा करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू. अधिक न बोलता आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, आम्हाला आमंत्रित केलं, सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. आजच्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्वांना या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.